नमस्कार मंडळी, कॅन्सर हा एक जीवघेणा आजार असून कॅन्सरचे वेगवेगळे प्रकार असतात. जर कॅन्सर झालेला असेल तर आपल्या शरीरात काही सुरुवातीची लक्षणे दिसतात आणि या लक्षणांकडे दुर्लक्ष करणं जीवावर बेतू शकतं. तर अशी ही लक्षणं नेमकी कोणती ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण Aple Arogya या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रांनो, या लक्षणांमध्ये सूज हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. शरीराच्या कोणत्याही भागाला आलेली सूज जिचा आकार वाढत आहे, शरीराच्या कोणत्याही भागावर हळूहळू वाढणारी कोणतीही गाठ, सूज किंवा वाढ याकडे दुर्लक्ष करू नये. सुरुवातीला ते कदाचित दुखणार नाही, पण नंतर वेदनादायक असू शकतं. अशी सतत सूज येत असल्यास डॉक्टरांना दाखवावे. दुसरं लक्षण म्हणजे बरे न होणारे व्रण किंवा जखमा. जर शरीराच्या कोणत्याही भागावर जखम किंवा व्रण असेल आणि ते योग्य वेळेत बरे होत नसेल तर ते धोक्याचे कारण असू शकते. सामान्यतः जखमा काही काळानंतर बऱ्या होऊ लागतात, पण जर जखम उघडी राहिली, चिघळली किंवा त्यामध्ये कोणतीही सुधारणा दिसून आली नाही तर डॉक्टरांना दाखवावे. हा एखादा गंभीर आजार किंवा कॅन्सर देखील असू शकतो. ज्याचे स्पष्ट कारण समजून येत नाही असा शरीराचा कोणत्याही भागातून होणारा रक्तस्राव. कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय शरीराच्या एखाद्या भागातून रक्तस्राव होत असल्यास किंवा खोकल्यातून, मल लघवीमधून रक्त येत असल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नये. एखादी दुखापत झाली आणि त्यातून रक्त येणे सामान्य आहे, पण शरीरातून कोणत्याही कारणाशिवाय आपोआप रक्तस्राव होत नाही, अशावेळी तातडीने आपण वैद्यकीय मदत घ्यावी. पुढचं लक्षण म्हणजे स्तनाग्रामध्ये बदल किंवा कोणताही असामान्य स्राव. स्तनाग्रामध्ये कोणताही बदल, जळजळ, स्तनाग्र उलटे होणे, त्याच्या आकारात बदल किंवा स्तनाग्रातून कोणताही असामान्य स्राव होत असल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नये. असे बदल स्तनाच्या कॅन्सरचे सुरुवातीचे लक्षण असतात आणि म्हणूनच शक्य तितक्या लवकर डॉक्टरांना दाखवावे. पुढचं लक्षण म्हणजे सततचा खोकला किंवा इतर काहीही स्पष्ट कारण नसताना आवाजामध्ये कर्कशपणा येणे. खोकला बरेच दिवस येत असेल आणि आवाजामध्ये कर्कशपणा येत असेल तर तपासणी करून घेतली पाहिजे. कोणताही संसर्ग किंवा इतर समजून येण्यायोग्य कारण नसेल तर सतत खोकला येणे हे फुफ्फुसाच्या कॅन्सरचे किंवा फुफ्फुसाच्या आजारासारख्या इतर गंभीर श्वसन विकारांचे लक्षण असू शकते.
पुढचं लक्षण म्हणजे शौचाच्या सवयींमध्ये बदल किंवा काहीही स्पष्ट कारण नसताना बद्धकोष्ठता. शौचाच्या सवयींमध्ये सतत बदल होत असल्यास, विशेषतः 60 ते 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींमध्ये दीर्घकाळापर्यंत बद्धकोष्ठता, अतिसार किंवा मलाच्या स्ट्रक्चरमध्ये बदल होत असल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नये. बऱ्याचदा वाढत्या वयामध्ये सुद्धा बद्धकोष्ठतेला वृद्धत्वाची सामान्य समस्या मानून दुर्लक्षिले जाते, परंतु आजवर कधीही अशा समस्या आल्या नाहीत अशा व्यक्तीला अचानक सतत बद्धकोष्ठता होत असेल तर ते कोलोरेक्टल कॅन्सरचे सुरुवातीचे लक्षण असू शकते. कोलोरेक्टल कॅन्सरमुळे हळूहळू रक्त कमी होत जाते आणि ते लक्षात येत नाही, परंतु त्यामुळे अशक्तपणा, थकवा आणि कालांतराने होणारी इतर लक्षणे जाणवू लागतात. सतत पोट फुगल्यासारखे वाटणे किंवा पोट भरल्याची भावना होणे हे एक कॅन्सरचं लक्षण समजलं जातं. सतत पोट फुगल्यासारखे वाटणे किंवा पोट भरल्याची भावना याला वजन वाढले आहे असे वाटून दुर्लक्ष करू नये. बरेच लोक असे गृहीत धरतात की त्यांचे पोट वाढत आहे किंवा शरीरातील चरबी वाढत आहे, पण आहार किंवा जीवनशैलीत कोणतेही महत्त्वपूर्ण बदल न करताही पोट फुगणे कायम राहिल्यास ते गर्भाशयाच्या कॅन्सरचे किंवा इतर गंभीर आजाराचे लक्षण असू शकते. महिलांमध्ये रजोनिवृत्तीनंतरच्या काळात किंवा ज्यांना पचनक्रियेत त्रास होत आहे अशांसाठी हे चिंताजनक आहे. योनीमधून स्राव किंवा रक्तस्राव होत असेल, खास करून रजोनिवृत्तीनंतर हे होत असल्यास तातडीने डॉक्टरांकडून तपासणी करून घेतली पाहिजे, कारण सर्वायकल cancer हा भारतातील महिलांमध्ये आढळून येणारा एक मोठा आजार आहे. अशी काही महत्त्वाची लक्षणे आपण जर वेळीच ओळखली तर cancer हा अगदी सुरुवातीच्या टप्प्यातच लक्षात येऊ शकतो आणि आपण त्या कॅन्सरवरती मात करू शकतो. यामुळे यापैकी कोणतीही लक्षणे आढळून आल्यास त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करायला नको आहे. मित्रो, माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपण Aple Arogya चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.